या डिसेंबरमध्ये मराठी मनोरंजन विश्वात अनेक लग्न झाली आहेत. गौतमी देशपांडेच्या लग्नाचे फोटो सगळीकडे व्हायरल झालेत आणि आता प्रसिद्ध अभिनेत्री स्वानंदी टिकेकरनेही लग्नगाठ बांधली आहे. काही दिवसांपूर्वी स्वानंदी टिकेकरचं लग्न आशिष कुलकर्णी या गायकाशी जमलं होतं. दोघांचा साखरपुडाही झाला होता आणि आता हे दोघे लग्नबंधनात अडकले आहेत. त्यांच्या लग्नाचे फोटो सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहेत. स्वानंदी आणि आशिष हे दोघे made for each other couple दिसत होते. दोघांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. हे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर सगळेच त्यांना लग्नाच्या शुभेच्छा देत आहेत. स्वानंदी ही प्रसिद्ध अभिनेत्री आहे. ती अनेक मालिकांमध्ये दिसून आली आहे. दिल दोस्ती दुनियादारीमधून तिने प्रेक्षकांची मन जिंकली होती. तर आशिष कुलकर्णी हा प्रसिद्ध गायक आहे. तो इंडियन आयडल हिंदीमध्ये दिसला होता. त्याचबरोबर त्याचा बँडही आहे. स्वानंदीचे वडील उदय टिकेकर प्रसिद्ध अभिनेते आहेत. ते अनेक हिंदी मराठी चित्रपटांमध्ये दिसून येतात. तर तिची आई प्रसिद्ध शास्त्रीय गायिका आहे. आपण या दोघांना लग्नाच्या शुभेच्छा देऊया आणि अशाच नवनवीन माहितींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. या.